श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी सरस्वती राजेश्वरी.
ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज सद्गुरू तेजोनिधी मोरे अष्टमहाशक्तिपीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. ग्रामदेवतेंना नमस्कार. या ठिकाणी उपस्थित सर्व सेवेकरी माता भगिनी यांना श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाने संपूर्ण महाराष्ट्राभर नव्हे तर देश विदेश राज्यात परराज्यामध्ये आपल्या भारत देश सुजलाम सुफलाम व्हावा, आपला भारत देश अनेक संकटांपासून परावृत्त व्हावा, येणाऱ्या अनेक मोठमोठ्या संकटाच्या आपत्तीपासून आपणांना सर्व भारतवासियांना त्याचं संरक्षण मिळावं या हेतूने परमपूज्य गुरुमाऊली आपणा सर्व सेवेकऱ्यांना एकत्रित करून अनेक ठिकाणी अनेक मोठमोठे उपक्रम सर्वांच्या सहकार्याने सेवेकऱ्यांच्या उपस्थितीत संपन्न होत असतात. आताच उद्यापासून परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत अनेक उपाययोजना करून, अनेक विधी करून, अनेक जप तप पारायण करून काही मानव समस्या आपल्या संपत नाहीये, संपुष्टात येत नाहीये, त्यासाठी एक जाज्वल्य उपाय परमपूज्य गुरुमाऊली वारंवार वेळोवेळी हुकुजातनं सांगत असतात की वर्षाकाठी आपल्या कुटुंबाकडून किमान एक दोन तीन तरी भागवत पारायण हे जर का आपल्या वास्तूत झाले किंवा ज्या ठिकाणी चोवीस तास नामस्मरण आहे, ज्या ठिकाणी चोवीस तास ऊर्जा आहे, अशा भूमीमध्ये जर का आपण पारायण केलं तर आपला शाप, ताप, तळतळाट, पितृदोष हा नाहीसा होतो केवळ आणि केवळ भागवत पारायणाने. म्हणून अनेक वेळा परमपूज्य गुरुमाऊली वर्षा दोन वर्षाने अनेक मोठमोठ्या तीर्थक्षेत्री आपणा सर्वांना आव्हान करत असतात की आपण भागवत पारायणाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. म्हणून उद्यापासून सत्तावीस जून ते चार जुलै या कालावधीमध्ये मथुरा या ठिकाणी परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत भागवत ज्ञानयज्ञ सप्ताह संपन्न होत आहे. या अगोदर सुद्धा शुकताल, नैमिषारण्यात, द्वारका या अनेक ठिकाणी माऊलींच्या उपस्थितीमध्ये भागवत पारायण सोहळा संपन्न झालेला आहे आणि अनेक जणांचे अनेक सेवा करून जे प्रश्न संपले नाही ते प्रश्न केवळ आणि केवळ भागवत पारायण करून संपुष्टात आलेले आहेत. म्हणून आपल्या नित्यसेवेमध्ये किंवा महिन्याकाठी येणारे आपल्या दोन एकादशी असतात, त्या एकादशीला आपल्या सर्वांना हे मोठं पारायण करणं शक्य नसतं. किमान त्याला दोन तीन तास कालावधी लागतो आणि ते पारायण करण्यासाठी आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याकडं तेवढा वेळ कमी आहे. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी सातशे श्लोकी श्रीमद भागवत हा छोटा ग्रंथ सुद्धा तुम्हा आम्हा सर्व तमाम मानवाच्या हातात दिलेला आहे. फक्त दोन तास लागतात. जर का दर एकादशीला आपण जर का त्याचं पारायण केलं तर आपला पितृदोष नाहीसा होतो. आणि अनेक उपाययोजना या भागवत पारायणाने आहेत. ज्यांना संतान प्राप्तीचा योग अनेक वेळा येत नाहीये, अनेक प्रयत्न करून, अनेक डॉक्टर्सचा विलाज करून आपण ज्यावेळेस थकलेले असतात त्यावेळेस भागवत पारायण किंवा एकादशीला आपल्या देवघरात असणारी बाळकृष्णाची मूर्ती, या मूर्तीवर जर का आपण दुग्ध अभिषेक केला पुरुषोक्त आणि स्त्रीसुक्त म्हणून, आणि ते जर का तीर्थ आपण पती पत्नीने जर का दोघांनी प्राशन केलं तर त्यांना दोन चार सहा महिन्यामध्ये संतान प्राप्तीचा योग प्राप्त होतो. ही संपूर्ण माहिती आपल्याला परमपूज्य गुरुमाऊली वारंवार हितगुजातनं देत असतात. यदा कदाचित आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, अनेक ठिकाणी वेळ पैसा वाया घालत असतो. आपलं दिलेलं जे काही ग्रंथ समुदाय आहे त्याचं वाचन मनन चिंतन आपण करत नाहीये आणि त्यामुळं आपल्याला अनेक समस्याला सामोरं जावं लागतं. या छोट्या छोट्या गोष्टीवर उपाययोजना करण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी तुम्हा आम्हा सर्वांच्या हातामध्ये स्वामी समर्थ सेवा मासिक अंक, हा मासिक अंकाचे सभासद या ठिकाणी किती बसलेत हे मला माहीत नाहीये, पण ज्यांच्याकडं सभासद झाले असतील ते खरोखर फार भाग्यवान आहेत. आणि त्यापेक्षा पुढचे भाग्यवान ज्यांनी तो मासिक घेऊन घरी जाऊन वाचतात ते फार भाग्यवान आहे. कारण बरेच जण काय करतात, ग्रंथ बऱ्याच ठिकाणी गेल्यानंतर ग्रंथ घेऊन येतात आणि तो ग्रंथ आपल्या कपाटामध्ये किंवा इतरत्र ठिकाणी ठेवतात आणि त्याचं वाचन मनन चिंतन त्या ग्रंथात दिलेले जे काही अमृतमय मंत्र आहे, अमृतमय उपाययोजना तोडगे आहेत, त्याचं आपण वाचन मनन चिंतन करत नाही आणि मग आपण फक्त म्हणतो मी स्वामी समर्थ सेवेकरी आहे. स्वामी समर्थ सेवेकरी तो होत नाही किंवा त्याला ग्राह्य धरलं जात नाही जोपर्यंत तो ग्रंथ वाचत नाही आणि ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाहीत आणि संत समजल्याशिवाय भगवंत समजत नाही. म्हणून ही व्याख्या आहे, ज्यावेळेस सेवेकरी म्हणून आपण घेत असतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण आपल्या मार्गातील जे काही मुद्रण साहित्य आहे ह्या मुद्रण साहित्याचं किमान महिन्यातनं एक दोन वेळा का एक दोन वेळा का होईना आपण स्वामी समर्थ मासिक आहे, अनेक गुरुमाऊलींचे जे हितगुज येत असतात ते हितगुजातनं अनेक गोष्टी आपल्याला माहिती पडत असतात. त्याचं अनुकरण जर का आपण केलं तर आपल्या सर्व समस्या दूर होत असतात. म्हणून वेळोवेळी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊली.